नमस्कार मित्रांनो, मी अवधूत, GauriAvadhut तुमच्या लाडक्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण आता उभे आहोत तो आहे मुंबई गोवा हायवे आणि आज आपण चाललो आहोत अ, एका वेगळ्या ठिकाणी. म्हणजे आपण नेहमी मंदिरं बघतोच, पण आज मंदिराबरोबर आणखी काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे. ते काय आहे ते आपण पुढे गेल्यावर बघूया. पण त्या तत्पूर्वी मी तुम्हाला सांगतो, आपण जात आहोत संगमेश्वर या ठिकाणी, नवीन ठिकाण बघण्यासाठी चाललो आहे. ॲक्च्युली तेथे कसं जायचं ते मला एक्झॅक्टली माहीत नाही आहे, पण तरी आपण अ, अ, काही माहिती मिळवली आहे आपण, तर ती आपण बघूया अ, पुढे कसं जायचं आहे ते.
हा आहे मुंबई गोवा महामार्ग. चिपळूणकडून संगमेश्वरला जात असताना आपल्याला वाटेमध्ये सावर्डे, असुर्डे, आरवली, कुशिवडे अशा अनेक प्रकारची गावे लागतात आणि याच गावांचा मनमुराद आनंद लुटत आम्ही चाललो संगमेश्वर या ठिकाणी. हा आहे आरवलीचा ब्रिज आणि याच ब्रिजजवळ मंदिर आहे, ते म्हणजे श्रीदेव केदारनाथ आरवली या ठिकाणचं. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला गरम पाण्याचं कुंड पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे ह्या येथील ग्रामदेवतेचं आपल्याला दर्शन घेता येतं. त्यामुळे आम्ही सुद्धा वाटेमध्ये लागणाऱ्या या श्रीदेव केदारनाथांचं दर्शन घेतलं आणि येथील गरम पाण्याचा कुंड हे प्रचलित असल्यामुळे ते न पाहता आम्ही पुढे निघालो. वाटेमध्ये आपल्याला तुरळमधील गणपतीचे मंदिर तसेच तुरळची बाजारपेठही बघायला मिळतेच. तुरळमधून काही अंतरावरती पुढे गेल्यावरती डाव्या बाजूला गोळवली फाटा आणि तिथेच राजवाडी फाटा सुद्धा लिहिलेला आहे. तिथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत अ, संगमेश्वर या ठिकाणी. आपण बरेचसे संगमेश्वरमधलेच अ, ठिकाणं आज अ, घेतोय. पावसानिमित्त आपण कोकण अ, पट्ट्यातलं जेवढं काही सौंदर्य आपल्या व्हिडिओमार्फत लोकांना दाखवता येईल तर अ, तेवढं आपण दाखवतोय. आणि आजचं खास आकर्षण म्हणजे संगमेश्वरमधील अ, राजवाडी ब्राह्मणवाडी अ, या ठिकाणीचं गरम पाण्याचं कुंड आणि काही थोड्याच वेळात आपण अ, तिथे पोहोचणार आहोत. तर अ, बघूया रस्त्यात आपल्याला काय काय बघायला भेटते, काही आपल्याला माहिती मिळते का. तर चला मग लवकरच आपण तिथे पोहोचूया.
हा ब्रिज पार पडताच तुम्हाला वरून जाणारा कोकण रेल्वेचा ब्रिज सुद्धा बघायला मिळतो आणि हेच लँडमार्क पकडून तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. निसर्गाचा आणि गावातील या टुमदार घरांचा आनंद घेत आम्ही या नागमोडी वळणाने पुढे निघालो. काही अंतर गेलं होती साईबाबांचं मंदिर लागतं आणि त्या ठिकाणाहून आपल्याला उजव्या साईडला जाणारा छोटासा मार्ग पकडायचा आहे. तिथे लगेचच तुम्हाला हा बोर्ड दिसेल.
फायनली आपण पोहोचलो आपल्या डेस्टिनेशनवरती.
संगमेश्वरामधून आत आल्यानंतर म्हणजे गोळवली फाटा आहे, राजवाडी फाटा आहे, राजवाडी फाट्यातून आत आल्यानंतर तुम्हाला ब्राह्मणवाडी राजवाडीचा बोर्ड लागतो आणि तिथून तुम्ही आतमध्ये काही अंतरावरती, म्हणजे अगदी मी सांगतो चार ते पाच किलोमीटर, जास्त अंतर नाहीये, कारण भरपूर असे गावात जाणारे रस्ते सुद्धा आहेत, ते तुम्हाला डायव्हर्ट करू शकतात. त्यामुळे मी माझ्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला दाखवेनच. पण फायनली आपण ह्या ठिकाणी पोहोचलो आहोत. तिथे लिहिलंय श्री देव सोमेश्वर मंदिर आणि गरम पाण्याचे कुंड, राजवाडी ब्राह्मणवाडी. तर चला मग बघूया आतमध्ये उतरायला कसं आहे. आणि इकडे पण सांगतो तुम्हाला, ह्या साईडला एक वरती जाऊन रस्ता आहे आणि ह्या साईडला खाली अशा पायऱ्या आहेत, बनवलेल्या पायऱ्या, तर मला कळतील इथे आल्या होती. चला मग आता आपण इथून खाली बघूया कसं जायचं ते.
निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आणि निसर्गाची अनुभूती देणारं हे श्रीदेव सोमेश्वरांचं मंदिर आणि गरम पाण्याचं कुंड बघण्यासाठी आम्ही खूपच आतुर झालो होतो.
तुम्ही बघताय खूप सुंदर वातावरण आहे. निसर्गाचा जर अनुभव घ्यायचा असेल ना तो कोकणासारखं ठिकाण नाही मित्रांनो. तेव्हा नक्की कोकणामध्ये व्हिजिट केल्यावरती अशा प्लेसेसला तुम्ही नक्की व्हिजिट करा. म्हणजे खरं तर लोकांना याबद्दल माहिती नसते म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवतो. आणि अशा ठिकाणांना व्हिजिट केल्यानंतर कशामध्ये मोठ्या मोठ्या ठिकाणी सगळेजण व्हिजिट करतात, पण अशी छोटे छोटे ठिकाणं जे गावामध्ये लपलेली आहेत, ज्यांना काही परंपरा आहेत, ज्या रूढी जपलेली आहे, संस्कृती जपलेली आहे, तर त्या आपल्याला बघण्यामध्ये खूप स्वारस्य वाटलं पाहिजे. आणि बघा ना तुम्ही, तुम्हाला मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो की साईडचा म्हणजे काय व्ह्यू आहे बघा साईडला. सुंदर निसर्ग आहे आणि निसर्गाची अनुभूती या ठिकाणी आल्याशिवाय घेता येत नाही. पण खरं सांगू तुम्हाला मित्रांनो, एक वाईट गोष्ट वाटते की अशा ठिकाणी लोकांना आम्ही व्हिडिओ मार्फत सगळ्या गोष्टी दाखवतो, लोक या ठिकाणी येतात. उद्देश हाच असतो की ह्या गोष्टी डेव्हलप व्हाव्या, सगळ्यांना माहिती पडाव्या, सगळ्यांचा सगळ्यांना या दृष्टीने याचा अनुभव घेता यावा, येथील गावकरी ग्रामस्थ यांना याचा फायदा व्हावा. पण मित्रांनो कसं आहे ना, ते अशा ठिकाणी गेल्यानंतर लोक वेगळ्या कृती करतात, म्हणजे घाण करून ठेवतात तिथे, जे आपल्याला नाही करायचे त्या कृती करतात. तर कृपया माझ्या चॅनल मार्फत मी किंवा आपल्या लाडक्या चॅनल मार्फत तुम्हाला मी विनंती करतो की अशा ठिकाणी जे पवित्र आहे ना ते पवित्र राखण्याचा प्रयत्न करा. अशी गरम पाण्याची कुंड असतील किंवा मंदिर असतील किंवा त्यांचा आजूबाजूचा परिसर असेल, कृपया प्लीज म्हणजे स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न तुम्ही घाण करू नका, ऑटोमॅटिक त्या गोष्टी स्वच्छ राहतात. त्यामुळे ह्या गोष्टीचं मात्र आमच्या चॅनल मार्फत तुम्हाला एक विनंती, आणि अशा प्लेसेसला व्हिजिट द्या, कारण कोकण खूप सुंदर आहे आणि त्याला अजून सुंदर बनवायचं आहे आपल्याला.
आपण आलो आहोत तिथे. आज आपल्याला खरंच यायचं होतं आणि खरंच खूप प्रसन्न वाटते इथे आल्यानंतर. थोडक्यात मंदिर बघूया, कारण मंदिराच्या आजूबाजूला असं कोण ग्रामस्थ गावकरी कोण दिसत नाहीये जे आपल्याला यातील माहिती सांगतील, परंतु आपल्याला आपल्या माहितीनुसार जेवढं तुम्हाला सांगता येईल तेवढं आपण सांगण्याचा प्रयत्न करू. काही जर आपले प्रेक्षक असतील ज्यांना याबद्दल माहिती असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला या मंदिराबद्दल काय माहिती आहे. कारण काय माहिती आहे मित्रांनो, तुमच्या कमेंट सुद्धा खूप महत्त्वाच्या असतात. तुमच्या कमेंट या सुद्धा लोक वाचत असतात, त्यामुळे त्याही खूप महत्त्वाच्या, त्याही खूप इन्फॉर्मेटिव्ह असतात. तर चला मग आतमध्ये मंदिर बघूया कसं आहे ते.
दगडी शिळा आणि लाकडामधील बांधकाम व कोरीवकाम यामुळे हे मंदिर अप्रतिमच वाटतं. मंदिरात आतमध्ये शिरताच या मुख्य भागामध्येच तुम्हाला या लाकडी खांबांवरती आणि बाजूंवर केलेलं नक्षीकाम बघायला मिळतं. लाकडी खांबांवरती केलेली ही कलाकुसर व नक्षीकाम अप्रतिमच आहे. तसेच या चौकटींवरती कोरलेलं नक्षीकाम हे सुद्धा छायांकन करतं. या ठिकाणी एक योद्धा एका वाघाबरोबर लढतो आहे असं दर्शवण्यात आलेलं आहे. तर दुसऱ्या बाजावर बाजूवरती काही योद्धे लढताना दिसत आहेत. तिसऱ्या बाजूवरती कृष्ण बासरी वाजवताना आणि आजूबाजूला त्याचे सवंगडी दिसत आहेत. तसेच आणखी एका बाजूवरती श्री मारुतीराय व त्याची वानरसेना यांचा उल्लेख दिसतो. आणि आणखी एका चौकटीवरती हत्ती, माहूत, त्याचप्रमाणे उंट आणि घोड्यावरती स्वार योद्धा असं युद्धाचं वर्णन करणारं सुद्धा या ठिकाणी कलाकुसर किंवा लाकडावरची शिल्पकला आपण म्हणू शकतो. त्याचप्रमाणे हे कर्णफूल सुद्धा खूप सुंदर दिसतंय.
दगडी चौकटीमधून मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करताना मन कसं प्रसन्न होऊन जातं. आम्ही सुद्धा मुख्य मंदिरामध्ये प्रवेश घेतला आणि श्री शंभूरायाचं त्याचप्रमाणे गणपतीरायांचं एक साथ दर्शन घेतलं. कोणत्याही शिवशंभू शंकराच्या मंदिरामध्ये एक गोष्ट प्रामुख्याने आपल्याला मिळते, तो म्हणजे त्याचा नंदी. या ठिकाणी सुद्धा हा नंदी आहे, पण विशेष म्हणजे हा पूर्ण दगडी आहे. मंदिराच्या एका बाजूला आम्हाला बघावयास मिळाले ते म्हणजे शिवपिंड, त्याचप्रमाणे काही जुन्या मूर्त्या ज्या दगडांमध्ये कोरल्या होत्या, त्यामध्ये प्रामुख्याने आम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती ओळखण्यात आली. आणखी मूर्त्या कोणत्या आहेत ते तुम्हाला जर माहिती असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मंदिराचं बांधकाम हे लाकडी जरी असलं आणि कौलारू छप्पर वरती दिसत असलं तरीही या मंदिरामध्ये जी प्रसन्नता होती ती काही वेगळीच होती. मंदिर कसं शांत, रम्य आणि प्रसन्न वाटत होतं. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा विलक्षण, हिरवागार आणि मन प्रसन्न करून टाकेल असाच होता.
मंदिरातील दर्शन आटपून आम्ही आजूबाजूच्या परिसराचा वेध घेत या ठिकाणी या कुंडाजवळ पोहोचलो आणि या कुंडातील गरम पाण्याचा मनमुराद आनंद घेतला.
तर अशा प्रकारे हे तुम्ही कुंड बघताय, गरम पाण्याचं कुंड आहे. भर पावसामध्ये वरून पाऊस पडतोय आणि तरीही खाली पाण्यामधून वाफा येताना तुम्हाला दिसत आहेत. म्हणजे खूपच गरम पाणी आहे. असं म्हणतात की या पाण्याने आंघोळ किंवा हे पाणी अंगावरती घेतल्याने जर काही त्वचा रोग असतील तर ते निघून जातात. ह्याचे दोन भाग केलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघताय त्या साईडून पाणी येत आहे बाहेर आणि ते कुंडाचंच पाणी आहे. त्या साईडला अर्ध आणि ह्या साईडला असं अर्ध पाणी या सगळ्या ठिकाणी येते. हे खास करून स्त्रियांना सुद्धा ह्या गोष्टीचा अनुभव घेता यावा आणि सार्वजनिक ठिकाण असताना सुद्धा त्यांना प्रायव्हसी या ठिकाणी मिळावी यासाठी हे पत्र्याची शेड करून या ठिकाणी हे गरम पाण्याचा कुंडाचा अनुभव सगळ्यांना घेता यावा अशी सोय केलेली आहे. अशाच प्रकारे आपण पुरातन मंदिरांना, प्राचीन मंदिरांना भेट देत असतो. तुम्ही आमच्या व्हिडिओ बघितले असेल, कर्णेश्वर मंदिर असो किंवा गांधारेश्वरचं मंदिर असो किंवा भैरीभवानीचं मंदिर असो, आपण बऱ्याचशा मंदिरांना भेट दिली, त्यातली माहिती घेण्याचा प्रयत्न केला. आज या आपण ठिकाणी आलो आणि येथील या गरम पाण्याच्या कुंडाचा आपण आनंद घेतला. त्याचप्रकारे देव सोमेश्वर यांचं सुद्धा आपण दर्शन घेतलं आणि अशा प्रकारे राजवाडी ब्राह्मणवाडी संगमेश्वर, म्हणजे पाठीमागे बोर्ड बघू शकता, श्री शंकर पांडुरंग साने यांनी स्व खर्चाने हे पूर्ण केलंय, तर त्यांचं सुद्धा आपल्या चॅनलमार्फत धन्यवाद. आणि आताच आपण एक बोर्ड बघितला की या ठिकाणी निधी पर्यटन स्थळ म्हणून प्राप्त झालेलं आहे. तर चॅनलची अपेक्षा अशीच की ही अशी स्थळं लवकरात लवकर डेव्हलप व्हावी, त्यांचं संवर्धन व्हावं, संरक्षण व्हावं आणि येथील नियम पाळत या ठिकाणची स्वच्छता सुद्धा राखली जावी, असा या चॅनलचा आपला उद्देश आहे. आणि आपल्याला जेवढी काही माहिती आपल्याला मिळते तेवढी आपण आपण चॅनलमध्ये दाखवतो. काही चुकली असेल माहिती तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की करेक्ट करा, कारण शेवटी ह्या ठिकाणी आलेला कोणीच माणूस परफेक्ट नसतोच, काही नाही काहीतरी माहिती राहतेच. परंतु तरीही तुम्हाला जर एका ह्या स्थळाबद्दल माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण मित्रांनो तुमच्या कमेंट सुद्धा आमच्या व्हिडिओ इतक्याच इम्पॉर्टंट आहेत, त्यामुळे नक्की त्या कमेंट सुद्धा तुम्ही आम्हाला देत राहा.
तर तुम्हाला जर अशी स्थळं तुम्हाला माहिती असतील जिथे आम्ही स्वतः यावं आणि अशी व्हिडिओ करावं आणि लोकांपर्यंत पोहोचवावी, तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका ना. आणि ही व्हिडिओ तुमच्या मित्रांना, तुमचे जे काही परिवार, तुम्हाला असं वाटत असेल की त्या ते लोकांनी सुद्धा या ठिकाणी यावं किंवा तुम्हाला याबद्दल माहिती असेल पण त्यांना माहिती नसेल, तर नक्की ही व्हिडिओ त्यांना शेअर करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळते. धन्यवाद.